नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
दीपावलीचा सण देशभर उत्साहात साजरा होत असताना भाऊबीज सणाच्या दोनच दिवस आधी राधानगरी तालुक्यातील तरसंबळे गावातील भावा बहिणीवर काळाने घाला घातला आहे. राधानगरी रोडवरील कौलव गावाजवळ आज मंगळवार दिनांक 21 ऑक्टोबर रोजी दुपारी 1च्या सुमारास आयशर टेम्पो आणि दुचाकी यांच्यात समोरासमोर भीषण धडक होऊन झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर एक 10 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी असून त्याच्यावर CPR रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृतांमध्ये श्रीकांत कांबळे वय 30 वर्ष राहणार तरसंबळे, त्याची सख्खी बहीण दीपाली गुरुनाथ कांबळे वय 28 वर्ष राहणार शेंडूर तालुका कागल आणि दीपालीचा 3 वर्षांचा मुलगा शिवध्या सचिन कांबळे यांचा समावेश आहे. हे सर्वजण दिवाळीनिमित्त आपल्या गावी येत असताना भरधाव आयशर टेम्पोने त्यांच्या मोटारसायकलला समोरून जोरदार धडक दिली. धडक इतकी जोराची होती की तिघेही जागीच ठार झाले. या अपघातात दीपालीचा दुसरा मुलगा अथर्व गुरुनाथ कांबळे वय 10 वर्ष गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक असून त्यासाठी वैद्यकीय टीम शर्थीचे प्रयत्न करत आहे. त्याची मृत्यूशी झुंज सुरू आहे. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर ही हृदयद्रावक घटना घडल्याने तरसंबळे गावात आणि संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. एकाच कुटुंबातील तिघांच्या मृत्यूने गाव हळहळून गेले आहे. सोशल मीडियावरही या दुर्घटनेबाबत तीव्र दुःख व्यक्त होत असून नागरिकांनी वाहन चालकांना वेगावर नियंत्रण ठेवण्याचे आवाहन केले आहे. अपघात होताच टेम्पो चालक पसार झाला. संतप्त नागरिकांनी आयशर टेम्पो दगडफेक करून आपला राग व्यक्त केला. मात्र पोलिसांना पोहोचण्यास तब्बल 2 तास वेळ लागला. त्यामुळे नागरिकही पोलीस प्रशासनाच्या कार्यकर्तृत्वावर संशय व्यक्त करीत आहेत.